बुलढाण्याच्या खामगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या संकल्प मेळाव्यात पावसाने हजेरी लावली, मात्र कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. डोक्यावर खुर्च्या घेत त्यांनी पावसातच मेळाव्यात सहभाग नोंदवला. पावसातही कार्यक्रम जोशात रंगला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य संकल्प मेळावा व पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे या कार्यक्रमात काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, ज्यामुळे राजकीय वर्तुळातही मोठी चर्चा झाली आहे. कार्यक्रम सुरू असतानाच आभाळ भरून आला आणि पावसाने जोरदार हजेरी लावली. मात्र पावसाच्या सरीही कार्यकर्त्यांचा उत्साह कमी करू शकल्या नाहीत. डोक्यावर खुर्च्या ठेवत अनेक कार्यकर्ते भिजतच कार्यक्रमास्थळी ठामपणे उभे राहिले. हातात झेंडे, तोंडात घोषणांचा नारा आणि चेहऱ्यांवर निर्धार या दृश्यांनी खामगावचं मैदान भारावून गेलं होतं. पावसात भिजतानाही काही कार्यकर्ते गाण्यांच्या तालावर नाचत आनंद लुटत होते. उत्साह आणि पक्षनिष्ठा यांचे हे जिवंत दर्शन अनेकांच्या नजरेत ठसत गेलं. दरम्यान पक्षाचे स्थानिक नेते आणि जिल्हा स्तरावरील पदाधिकारी यांचाही मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद होता. पावसामुळे कार्यक्रम काही काळ विस्कळीत झाला असला तरी संकल्प आणि समर्पण या भावना तितक्याच ठाम होत्या. या सोहळ्यामुळे खामगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अधिक बळकट झाल्याचे मत राजकीय विश्लेषकांनी नोंदवले आहे.